श्री संत गजानन महाराज विद्या मंदिरात सांस्कृतिक कार्यक्रम. मालेगाव, तारीख सत्तावीस. मालेगाव शहरातील श्री संत गजानन महाराज विद्या मंदिरात विविध सांस्कृतिक कार्यक्रम तारीख सव्वीस जानेवारी रोजी करण्यात आले. ध्वजारोहण श्रीमती लक्ष्मीबाई गाभणे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर महात्मा गांधी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, स्व तुळजाराम गाभणे, स्व श्याम गाभणे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. विद्यार्थ्यांच्या लेझिम, मनुरा, योगासने यांची उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष प्रा. अरविंद गाभणे, मुख्याध्यापक सोजी बंजारा, कवी सेवाराम आडे, संस्थेचे संचालक डॉक्टर योगेश गाभणे, राहुल गाभणे, सौ निर्मला गाभणे, श्री श्रीमती वंदना गाभणे, सौ अश्विनी गाभणे, सौ रोहिणी गाभणे, सामाजिक कार्यकर्ते जावेद भवानीवाले, व्यवस्थापक कपिल भालेराव, शिक्षिका सौ स्वाती सुरडकर, सौ नीता भालेराव, पायल कांडणे, सुजित अवचार, प्रिया चोपडे, हिना माने, वीणावीर, सोनाली बेलहारकर आदी उपस्थित होते. यावेळी मुख्याध्यापक सोजी म्हणाले की सर्वांनी राज्यघटनेचे पालन करावे. यावेळी महात्मा गांधी, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पंडित जवाहरलाल नेहरू, किरण बेदी यांच्या वेशभूषेत आले होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सौ राधा काळे यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन नीता भालेराव यांनी, संविधान प्रिया चोपडे यांनी तर आभार प्रदर्शन हिना माने यांनी केले. मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद धंडू भवानीवाले.